प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर संविधान बचाव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं भारतीय संविधानाच्या उद्देश पत्रिकेचं वाचन करण्यात आलं. कागल इथल्या DR Mane महाविद्यालयात हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कागलच्या DR Mane कॉलेजमध्ये संविधान वाचन कार्यक्रम झाला. कागल एज्युकेशन सोसायटीचे सचिव भैया माने यांच्या अध्यक्षतेखाली संविधान बचाव कार्यक्रमाअंतर्गत संविधानाच्या उद्देश पत्रिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी बोलताना भैया माने यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येणाऱ्या संविधान बचाव उपक्रमाची माहिती दिली. तसंच भारतीय संविधानाचं महत्त्व विशद करत त्यांनी विद्यार्थ्यांना संविधान मूल्यांचं रक्षण करण्याचं आवाहन केलं. दरम्यान महिला आणि भारतीय संविधान या विषयावर राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर लखन भोगम यांनी भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेचं वाचन केलं. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर नीला जोशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय चितारी, प्राध्यापक संदीप वाडीकर, अमित पिष्टे उपस्थित होते.